नमस्कार, आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अळगाव खाडे.
आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा अळगाव काळे.
आम्ही सहाव्या वर्गात शिकतो.
शिकतो.
आम्ही आमच्या प्रयोगाचे नाव पत्रवाळ्या आणि द्रोण
तयार करणे.
तयार केले.
तयार करणे.
यासाठी
यासाठी लागणारे पळसाचे पानं आणि काड्या
व काड्या हे
हे जोडून आम्ही काड्या जोडून हे पत्रवाळ्या अशा तयार केलेल्या आहेत व हे द्रोण तयार केलेले आहेत.
व द्रोण तयार
या द्रोण या द्रोणला असं मोडून सावलीत वाळू घालून वाळू घालून असे द्रोण तयार होऊ शकतात.
असे द्रोण असे सावलीत वाळू घालायचे का?
असे सावलीत सावलीत वाळू घातल्यावर असे द्रोण होतात.
हं.
मग त्याच्यावर प्रे प्रेशर देऊन मग असे होतात.
हं.
कार्यक्रम व समारंभ
लागणारे प्लेट प्लॅस्टिकचे असतात. त्या प्लेटमध्ये प्रदूषण होते आणि त्या विरघळ विरघळत नाहीत, म्हणून ते माती व दूषित करतात.
विरघळत नाही, माती व दूषित करतात.
त्या त्या प्लेट न वापरता आपण नैसर्गिक प्लेट वापरू शकतो.
वापरू शकतो.
नैसर्गिक प्लेट ह्या आपल्यासाठी चांगल्या आहेत.
हाती धरा, हाती धरा.
ह्या अशा नैसर्गिक प्लेट
हे वाळू घातल्यानंतर असे होतात व प्रेशर दिल्यानंतर असे होतात.
ह्या पैसे ह्या कमी पैशात बनवू शकतात. याला पैशाचा जास्त खर्च नाही.
आमच्या परिसरात.
आमच्या परिसरात पळसाचे झाडा झाडं आहेत, म्हणून आम्ही त्या पळसाच्या झाडांचा फायदा घेत आहोत.
आमच्या परिसरात खूप पळसाचे झाडं आहेत. आम्ही ते
लागणारे पत्रवाळ्या, द्रोण प्लॅस्टिकचे नसून तर आपण नैसर्गिक पळसाच्या पानाचे वापरू शकतो.
पळसाच्या पानाचे बनवू शकतो.
बस.